दुपार सगळ्यांना. चला, तुम्ही गेलता का मतदान करायला? तर मग मी चाललेली आहे. सगळ्यांनी केलंय, फक्त मीच राहिली पाठीमागं. मी सगळं काम आवरलं. अयो, दरवाजा उघडाच ठेवलाय. अश्विनी, तू घरात आहे ना? दरवाजा लावून हे करा, मी चालली या. आणि आ बांधून ठेवते तो दाव्याने. चला, आणि मतदान करून मी तसंच वस्तीवरती जाणार आहे. आज आमच्या दिराचा सोळावा आहे. तुम्ही बघितलं त्या दिवशी लग्न झालेलं त्यांचा, तर तशीच वस्तीवरती जाणार आहे. बघूया तिथं काय काय तयारी चालली. चला,
त्याप्रमाणे एके दिवशी महाराज विष्णुराजास भगवान परमात्म्याचे पूजन केला होता. देवाने कृपा करून आपल्या कन्या दिली, पूजेला का साधवंत प्रिय. देवाने कृपा करून आपल्या कन्या दिली, पूजेला का साधवंत प्रिय. इच्छा मंगल एक साधने युक्त कन्यादान करून दिले. मात्र पूर्वी नवस केलेले भगवान परमात्म्याने पूजन करणे संग.
तिथं पूजेचं काम चालू आहे, पण मी म्हणलं चला एक वस्तीवर फेरफेकटा मारून यावं. बरेच दिवस झाला आलं नाही आणि मतदान पण केलंय. हो का, तुम्ही केलं का बाय मतदान?
नाही केलं.
करायला जा, येड्यागत करू नका. आणि कसं योग्य म- उमेदवारालाच बटन दाबून या. मी सांगते हळूच तुमच्या कानात. <laughs> मी तर आली बाबा करून. हो का, पुरावा.
आमचा नाही की अजून आम्ही केलंच नाही.
तुम्ही या जाऊन परदेशीने तर तिथं थोडंफार तिथला शॉर्ट व्हिडिओ घेतलाय उलसा, सगळा काही काढला नाही अजून, सगळा कार्यक्रम बाकी आहे. पण मी आलती पोरींकडं खरं तर, पण पोरीच गायब झाल्या. तर गेल्या तर शुभांगी ताईकडे इथं त्यांची पण डिलिव्हरी झाली. म्हटलं चला बाळ पण बघून यावं का नाही. मी पण नाही बघितलं त्यांचं पोरगं.
हो
हाय तिथं पोरी, तर म्हटलं जाऊन द्या. तुम्ही कोणाबरोबर जायचंय मतदान जायला? दादा बरं.
हो, आम्ही दोघं.
दादा कुठे गेलं? दादाला सांगू द्या की मला कुणाला मत द्यायचंय ते.
दादा गेला भवानीनगरला ट्रॅक्टर आणायला.
आणि मग तुम्ही कोणाबरोबर जायचंय?
दादा आल्यावर.
अरे, आणि नटून तर बसले ते, आणि मतदान तर द्यायला जायचंय आणि दादा बरं जायचंय.
मग
मग माझ्या बरं आल्यावर काय प्रॉब्लेम होतोय का?
मग दादा
आपण दोघी गाडीवर जाऊ की.
मग मग चल की जाऊ.
चला. काय झालं माहितीये का, रस्त्यावर मंडप टाकला.
रस्त्यावर टाकलाय.
मी मी तर खाली उतरली, ज्ञानूला म्हणलं हळूच घे.
हा
आणि तिथं पण तिथं काय झालं, इथं बसा, इथं लय माणसं येते तिथं. आणि मग मी म्हणलं चला ताडाबाईची गाठ घेऊन यावं, पोरींची गाठ घेऊन घ्यावं. ब्लाऊज शिवाय टाकलं होतं पोरींकडं, पण पोरी गेल्या तिकडं. असू द्या, तिथला म्हणला व्हिडिओ काय होईलच, पण आता आमच्या बायचा पण व्हिडिओ काढा. बाया मेकअप करून असा छान मस्तपैकी तयार होऊन चालल्यात. हाय का नाही? कसं वाटतंय ह्यांचं, आमच्या बायचं ही घर आहे मस्तपैकी. लय गुरु कुठं? हां, सगळी गुरं तिकडं असतात ती पटांगणात लय लांब, आणि इथं फक्त शारडा मस्त अशा खोल्या आहेत त्यांच्या.
बाय बाय.
बरं दिवस झालं सारखी येते, पण काय व्हिडिओ काढायला येत नाही झालं. पुरी असते तर जमलं असतं. पुरी गेल्या तिकडं.
म्हणजे दार लावलं होतं माझ्या ध्यानातच नाही घ्यायला कडीला.
<laughs> दार लावले की.
नाही छान खोल्या बऱ्याच दिवस झालं बांधलेलं. किती वर्ष झाली हो?
आता आठ वर्ष झाली की आता.
हा घर बांधलेलं आठ वर्ष झाली. माझं लग्न झालं तेव्हा कौलाराचं घर होतं आहे का नाही हो?
हो, कौलारीच होत.
कौलाराचं दोन खोल्या होत्या इथं आणि ह्यांचं इथं आणि आमचं तिथंच पलीकडलं की शेजारी असं लय इथं गर्दी गर्दी अशी घरांची होती, म्हणून आम्ही तिकडं रानात राहायला गेलो. आणि मी इकडं कुठं जवळ काय करायचं म्हणलं ना ह्यांच्याच घरी यायचो, कारण काय ह्यांच्यात लय पोरी होत्या, चार पोरी होत्या, त्याच्यामुळं काय करायचं म्हणलं की पोरींकडे यावं लागायचं.
हा, चार पोरी.
<laughs> पण नाही दोघींची लग्न झाली आता, दोघीच राहिल्या त्या.
<laughs> चार पोरी.
त्या असतात बघा येतात सारख्या काकी काकी करत, पण आज गायबच झाल्या. तर त्याला मीच जाते त्यांना तिकडे भेटायला. असू द्या, त्याला म्हणलं एक काढा व्हिडिओ आलंय तर इकडं. बाय पण एकट्याच घरी होत्या.
बाय.
बाय सगळ्यांना, शुभ दुपार.